हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी सोनल धनंजय पांढरे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते aajchihirkani या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे एकोणीस फेब्रुवारी म्हणजे शिवजयंती. त्यानिमित्ताने मी शिवरायांचा पाळणा सादर करणार आहे. कसा वाटतो तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप मनापासून मला वाटलं आजच्या दिवशी हा पाळणा गावा असं. मला ॲक्च्युलीच पाळणा वगैरे सगळं गायला खूप आवडतं. सो माझा आवाज फार बरा नाही आहे, पण तरी तुम्ही बघा कसा वाटतं मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे पहिल्या दिवशी राजा दरबारी आला वंशाला असा क्षत्रिय, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नाना गपरी, नाऊ घालती दासी सुंदरी जो बाळा जो रे जो. नाऊ घालती दासी सुंदरी जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरात आनंद मोठा, उठा बायानो सुंठवडा वाटा जो बाळा जो रे जो. उठा बायानो सुंठवडा वाटा जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार, धन्य शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावूनी आली, यशाची प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो रे जो. यशाची प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी लावूनी लळा, कानी कुंडल मोत्याचा माळा, गंध केसरी कपाळी टिळा जो बाळा जो रे जो. गंध केसरी कपाळी टिळा जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाऊच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा हिरा जो बाळा जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवतो पट्टा जो बाळा जो रे जो. हाती तलवार फिरवतो पट्टा जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा जसा मोत्याने गुंफिला तारा, त्यांच्या रूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो. त्यांच्या रूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी करुणी साज, घोड्यावर रेशमी सोबती राज, फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो रे जो. फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहुनी बाळाला सेना झाली दंग, पाची हत्यार राजाच्या संग जो बाळा जो रे जो. पाची हत्यार राजाच्या संग जो बाळा जो रे जो. बाराव्या दिवशी बोलवा माळी, केली आरस लावूनी केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो रे जो. तेराव्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधून रेशमी दोरी, गाणे गाऊनी हलवी सुंदरी जो बाळा जो रे जो. गाणी गाऊनी हलवा सुंदरी जो बाळा जो रे जो. चौदाव्या दिवशी लावूनी ध्वजा, शहाजी राजानी जमवल्या फौजा, बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करती साज, सांग सेनापती लष्कर फौजा जो बाळा जो रे जो. सांग सेनापती लष्कर फौजा जो बाळा जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, रामदास स्वामी विद्या बोलले, धन्य shivaji palna गायला जो बाळा जो रे जो. धन्य shivaji palna गायला जो बाळा जो रे जो. धन्य shivaji palna गायला जो बाळा जो रे जो. धन्य shivaji palna गायला जो बाळा जो रे जो.
Thank you, thank you so much. Video कसा वाटतोय आणि आवडला का पाळणा हे मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि असाच छान छान व्हिडिओज आणि व्लॉग बघायचे असतील, अजून कोणता पाळणा ऐकायचा असेल तर जरूर मला सांगा, कमेंट्स करा. तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला मी खूप आतुर आहे. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका, कारण सगळं हे फुकट आहे. सो श्री स्वामी समर्थ मंडळी, thank you so much.